नमस्कार, आपण बघत आहोत धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, आवाज जनतेचा.
शिरपूर येथे दोन गटातील 16 जणांवर गुन्हा दाखल. शिरपूर येथील भगवान पार्श्वनाथ मंदिरात दोन गटात वाद झाल्याने या प्रकरणी एकमेकांविरोधात दिलेल्या फिर्यादीवरून दोन्ही गटातील 16 जणांविरुद्ध दिनांक 11 मे रोजी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. शिरपूर पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मंदिरामध्ये 11 मे रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान पूजा करण्यावरून दोन गटात वाद झाला. यामध्ये महेश जैन व प्रियंक प्रकाशभाई सेठ, राहणार देसाई शेरी, जिल्हा सुरेंद्रनगर, गुजरात हे दोघे हाणामारीत जखमी झालेत. प्रियंक यांच्या फिर्यादीवरून महेश जैन पुजारी, हर्षल संजय विश्वंभर, तात्या भैया व रवी पद्मकुमार महाजन व इतर 7 ते 8 व्यक्तींविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आले आहेत. महेश जैन गंभीर जखमी झाल्याने त्यांना वाशिम येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. दुसऱ्या गटातील विनायकराव देशमुख हे सुद्धा जखमी झाल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दुसऱ्या गटाकडून देण्यात आलेल्या तक्रारीनुसार पूजा पद्धतीवरून वाद होऊन विनायकराव देशमुख, संदीप भांदुर्गे, सूरज देशमुख, महादेव भालेराव, गोपाल भालेराव, संदीप जाधव, निर्भया कोठारी, प्रियांश शहा, कौशल्य, पंकज भराडिया, ज्ञानेश्वर देशमुख यांनी फिर्यादीस मारहाण केली. महेश जैन यांच्या फिर्यादीवरून आरोपीविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पुढील तपास पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनामध्ये एपीआय महेश कुचेकर हे करत आहेत. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी वाशिम जिल्ह्यावरून प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.